Shirur लोकसभेसाठी अमोल कोल्हेंविरोधात महायुतीकडून कोण उमेदवार असणार याचा तिढा कायम आहे. मात्र शिरूरची जागा ही महायुतीत अजित पवार गट लढवेल असं जवळपास निश्चित मानलं जात आहे. अशा परिस्थितीमध्ये शिवसेनेचे माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील हे शिंदे गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करतील आणि ते शिरूर लोकसभेची जागा लढवतील असं बोललं जातंय. त्यामुळे आढळरावांनी कार्यकर्त्यांसोबत तातडीची बैठक घेतली. या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांनी पक्षचिन्ह कुठलंही असो तुम्ही पुन्हा खासदार व्हा असा सूर कायम धरत आम्हाला अभिनेता खासदार नको तर नेता खासदार हवा अशी भावना व्यक्त केली. तर या कार्यकर्त्यांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
महायुतीकडनं कोण उमेदवार असणार असं जरी असलं तरी अजित पवार ही गटाकडनं ही जागा लढवली जाणार असं सुद्धा बोलले जाते. अशा वेळी आपल्यासोबत बोलण्यासाठी काही कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय सांगाल, महाविकास आघाडीचा उमेदवार जवळपास निश्चित आहे, अमोल कोल्हे यांना उमेदवार मिळणार आहे. अशा परिस्थितीत
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
महायुतीचा उमेदवार निश्चित नाही अद्यापही. अशा वेळी अजित पवार गटात खरं Adahalrao Patil येतील असं सुद्धा बोलले जाते.
बरोबर आहे. आता सर्वांची इच्छा इथे आज अर्जंट मीटिंग लावण्यात आली होती, त्या निमित्तानं तुम्हाला आवर्जून काय सांगायचं, या ठिकाणी प्रत्येक शिवसैनिकाचं एकच म्हणणं आहे, कसल्या परिस्थितीत आढळराव दादा हे खासदारच झाले पाहिजे. म्हणजे कुठल्याही पक्षाचा असू द्या, म्हणजे राष्ट्रवादी किंवा बीजेपी किंवा धनुष्यबाण, पण Adahalrao Patil प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं ते खासदारच झाले पाहिजे.
दादांनी गेले बैलगाडा क्षेत्रामध्ये सुद्धा आता घाट बंद होती, दादांनी पुढाकार घेऊन संघर्ष करून बैलगाडा घाट सुद्धा चालू केलेला आहे. सर्व शेतकरी वर्ग सुद्धा, बैलगाडा वर्ग सुद्धा सर्व त्यांच्यावर खुश आहेत.
महायुतीमध्ये त्यांना माहिती आहे, काम नाही केल्यानंतर त्याचे काय परिणाम भोगावे लागतात. दिलीप मोहितेला 100% काम करावंच लागेल महायुतीचं, कारण अजितदादा असेल, देवेंद्र फडणवीस असेल, एकनाथ शिंदे साहेब असेल, जेव्हा युतीमध्ये आल्यानंतर सगळ्या युतीचा धर्म 100% पाळावा लागतो आणि तो त्यांना पाळावा लागेल.
नक्कीच Adahalrao Patil जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल अशा भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. हेमंत चापुडे, झी मीडिया, आंबेगाव, पुणे.